माझ्या पक्षात आहे की लोकसभेत खासदार मला मंत्री बनवलेला आहे मला एखाद्या बनवलं म्हणजे त्यामुळं शिर्डी लोकसभेचा आणि सोलापूर लोकसभेचा विचार असावं वाटपाचा पुढे वंचित शिवाय हा फार जर वंचित वंचित मला वाटतं की वंचित ला वंचित ठेवण्याचा प्रयत्न या महाविकास आघाडीचा हेतो आहे तर प्रकाश आंबेडकर आमचे बाबासाहेबांचे नामतो आहे आणि ते त्या ठिकाणी जाण्याचा हित्रासताना त्यांना घेण्यासाठी सार झगत होती आहे त्यांचा अपमान करण्याचा प्रयत्न होता त्यामुळे मला असं वाटतं की माननीय बाळासाहेब आंबेडकरांनी महाविकास आघाडीमध्ये जाऊ नये त्यांचा जर अपमान होत असे सन्मान आणि त्यांना वागणूक मिळत असले तर त्यांनी त्या ठिकाणी जायला काय नाही पण ते जातीला तर वाटत नाही आणि महाविकास आघाडी त्या जागाच्या याच्यामध्ये फॉर्म्युल्यामध्ये ते बरोबर केलं असं वाटत नाही आता इंडियेमध्ये नाही बाळासाहेबांना असं आहे ते अद्याप काय महाविकास आघाडीमध्ये नाही मध्ये आहे माझ्या पक्षात आहे की लोकसभेत खासदार नसताना मला मंत्री बनवलेला आहे मला एखाद्या बनवलं म्हणजे झालं असं नाही तरी सुद्धा हे माझ्यावर जबाबदारी नरेंद्र मोदी यांनी ठेवलेली आहे माझा विश्वास घातलेला आहे त्यामुळे आता मी त्यांच्या बरोबर एक वैचारिक भूमिका बनवून मी आहे सत्यचं काय मागणी पुढून मिळेल नाही

त्यांना बघण्यासाठी लोक जातात माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या सभा या काळामध्ये अमरावती असेल नागपूर असेल औरंगाबाद असेल संभाजीनगर असेल अनेक ठिकाणी आपल्यामध्ये मोठ्या व्हायच्या त्यांना काही मतभेद मिळत नव्हती त्यामुळं मला असं वाटतं की गर्दी जी आहे ती काय मतामध्ये रूपांतर होऊ शकत नाही गर्दी सभा मोठी असेल आता मी मुंबईतून आज नागपूरमध्ये आहे सभा उभी असली तरी त्यांना फार यश मिळेल काँग्रेस चाळीस पेक्षाही पुढं जाईल असं वाटत नाही त्यामुळं चारशे पेक्षा जास्त जागा इंडियच्या निवडून येणार असा मला विश्वास आहे या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये आपली महायुती आहे महायुतीकडे आमची मागणी आहे की रिपब्लिकन पक्षाला दोन जागा द्याव्यात शिर्डी आणि जागा द्यावी अशी असं पत्र आम्ही त्यांना दिलेलं आहे मी माननीय अमित शहा जे पी नड्डा यांनाही भेटलेलो आहे माननीय देवेंद्र फडणू यांच्याशी चर्चा केलेली आहे आणि आज संध्याकाळी सहा वाजता नितीन गडकरी यांच्या यांची मी भेट घेणार आहे त्यांच्याशी चर्चा करणार आहे रिपब्लिकन पक्ष छोटा पक्ष असला तरी गावागावामध्ये रिपब्लिकन पक्षाचे मतदार आहे जरी आर पी गट असले तरी मी घेतलेल्या भूमिकेला पाठिंबा देणारे मोठ्या प्रमाणामध्ये लोक आहेत आणि त्यामुळे रिपब्लिकन पक्षाला एकदम अवॉइड करू नये रिपब्लिकन पक्षाची मतं आपणाला ट्रान्सफर करायची आहेत आपल्याला महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस पैकी पंचाळीस जागा जा। निवडून जा आणायची आहे त्यामुळं रिपब्लिकन पक्षाचा निळा झेंडा जो आहे हा आपल्यासोबत आहे हे लक्षात घेऊ माननीय जे महायुतीचे नेते आहेत त्यांनी त्याचा प्रयत्न करावा शिर्डीमध्ये एकदा मी हरलो होतो मला माहीत आहे की त्या ठिकाणी सदाशिव लोखंडे त्या ठिकाणचे शिवसेनेचे एकनाथ माने एकनाथ शिंदे यांच्यासोबत आलेले एक आहे आणि दोन वेळेला ते तिथून निवडून आलेले आहे मला त्या ठिकाणी संधी दिली तर मला त्या भागाचा नव्हे तर महाराष्ट्राचा विकास करण्यामध्ये चांगली संधी होणार आहे त्यामुळं शिर्डी लोकसभेचा आणि कोल्हापूर लोकसभेचा विचार करावा अशा पद्धतीची आमची मागणी आहे माझा पक्ष इमान इतबार बीजेपी सोबत आहे सत्तेमध्ये जो वाटा आहे तो वाटा आम्हाला अद्याप मिळाला नाही रिपब्लिकन पक्षाला एक मंत्रिपद मिळायला होत होत पण ते काय मिळालं नाही विस्ताराच्या वेळेला आपण करू असं देवेंद्र फडणवीस मनाले होते पण आमचा काय विस्तार रूछ होऊ शकला नाही अजितदा विस्तार होता पण आमचा विस्तार होऊ रू शकला नाही त्यामुळे आता या निवडणुकीच्या नंतर कुठली प्रॉब्लेम आपल्याला एक मंजूर करून द्यावं जिल्हा तालुका त्या कमिटी आहे त्याच्यामध्ये आम्हाला संधी द्यावी त्यानंतर लवकरात लवकर जी महामंडळ आहे ती महामंडळाला करावी त्याच्यामध्ये आर पी आयला वाटा द्यावं महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका